पालिकेमध्ये गेल्यानंतर पहिला केस पेपर काढावा लागतो आणि केस पेपरला जी लाईन असते त्या लाईनीमध्ये तो काय वेळ जातो, त्यामुळे कदाचित त्या आंदोलकाला त्या ठिकाणी त्रास होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आंदोलकांना कुठल्याही प्रकारे केस प्रकारे केस पेपर वगैरे काढायचे असेल त्यांना ऍडमिट करून घ्या आणि मग त्यांच्याकडून केस पेपरची जे काही हे असेल ते करून घ्या, एवढी विनंती आपल्या माध्यमातून मी करतोय. त्यानंतर या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये आम्ही जे काही हे अन्नछत्र निवारा केंद्र या ठिकाणी उभारलेलं आहे, या अन्नछत्र निवारा केंद्रामध्ये या ठिकाणी तीन हॉल आहेत. या या तीन हॉलला आम्ही तीन वेगवेगळी नावं त्या ठिकाणी देतोय. यामध्ये पहिलं नाव जे आहे ते एका हॉलला आम्ही लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव अन्नछत्र निवारा केंद्र अशा पद्धतीने त्याचं नामकरण आम्ही करत आहोत. दुसरं नाव जे आहे मराठा भूषण कैलासवासी अण्णासाहेब पाटील अन्नछत्र निवारा केंद्र आणि तिसरं जे आहे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील अन्नछत्र आणि निवारा केंद्र. अशा पद्धतीने ही तीन नावं आम्ही या ठिकाणी देणार आहोत. त्याचबरोबर मी मागच्या पत-, तीन दिवसापूर्वीच्या पत्रकार परिषदेमध्ये एक मुद्दा मांडला होता की इथल्या आमच्या नोकरदार वर्गाला, या आमच्या बांधवांना खरं तर इथून ट्रेनने प्रवास करत असताना आंदोलकांमुळे त्या ठिकाणी कदाचित ऑफिसला पोहोचायला उशीर होत असेल. मी शासनाला विनंती केली होती की वाशी ते आझाद मैदान आपण एक एक शटल सेवा सुरू करावी. एन एम एम टी असेल, बी एस टी असेल, के डी एम सी असेल, पी एम सी असेल, त्यानंतर आपण एस टी असेल, बेस्ट असेल, या सगळ्यांची त्या ठिकाणी आपण मदत घेऊन वाशी ते आझाद मैदान त्या ठिकाणी शटल सेवा सुरू करण्यात यावी, जेणेकरून इथल्या स्थानिक आंदोलकांना, स्थानिक भूमिपुत्रांना किंवा आमच्या नोकरदार वर्गाला या ठिकाणी कुठल्या पद्धतीने त्रास होणार नाही. दुर्दैवाने सरकारने याबाबत कुठलाही ठोस निर्णय घेतलेला नाही किंवा याबाबत आमच्याकडे अधिकृत काही माहिती मिळाली नाही. उद्या जरी आंदोलकांना त्रास झाला तर निश्चितपणे नागरिकांना जर त्रास झाला तर निश्चितपणे याचं जे खापर या मराठा समाजावर फोडलं जाईल. म्हणून मी वारंवार सांगतोय की आम्ही सरकारला पर्याय देतोय, तुम्ही काय केलं पाहिजे, खरं तर हे सरकारने सुचवलं पाहिजे. दुर्दैवाने सरकारकडून याबाबत कुठली भूमिका घेतली जात नाही. आणखी एक मुद्दा महत्वाचा आहे की माझ्या निदर्शनास आलं, मा-, नवी मुंबई महानगरपालिकेने एक अठ्ठावीस की एकोणतीस तारखेला एक पत्रक काढलेलं आहे. त्या पत्रकामध्ये ज्यावेळी आम्ही अठ्ठावीस तारखेला महानगरपालिकेमध्ये आंदोलन केलं, घुसलो, त्यानंतर महानगरपालिकेने खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो संध्याकाळपासून महानगरपालिका कामाला लागली. जे पत्र आम्ही आयुक्तांना दिलं होतं त्या आयुक्तांनी त्या पत्रावर कुठल्याही प्रकारचे निर्देश अधिकाऱ्यांना दिले नव्हते. आमच्या समोर त्यांनी ते निर्देश दिले, पुढील कारवाई करावी अशी. आणि त्यानंतर अठ्ठावीस की एकोणतीस तारखेला एक पत्रक त्या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेने काढलेलं आहे. त्याची डेट मला कन्फर्म माहीत नाही, पण निश्चितपणे ते तुम्हाला मी थोड्या वेळामध्ये दाखवेल. तर जे काय पत्रक काढलंय त्याच्यामध्ये असं म्हटलंय की आम्ही अठ्ठावीस तारखेपासून सुविधा दिलेली आहे. त्याचं देखील मी स्टिंग ऑपरेशन केलं होतं. ज्यावेळी आम्ही आयुक्तांची भेट घेतली, आयुक्तांनंतर आम्ही त्या ठिकाणी अं, अरविंद शिंदे साहेबांची भेट घेतली. त्यांनी सांगितलं की आम्हाला इथं या ठिकाणी या या ठिकाणी तुम्हाला टॉयलेट ठेवलेलं आहे. खरं तर जो रूट आंदोलनाचा नव्हता, जो रूट मनोज जरांगे पाटलांचा नव्हताच, त्या रूटवर हे सगळे टॉयलेट आणि डिप्लॉय केलं गेलं होतं. आम्हाला सांगितलं गेलं की आम्ही पन्नास टॉयलेट मागवलेत. त्या पन्नास टॉयलेटमध्ये मी ज्यावेळी सर्वे केला, माझ्याकडे आजही तो व्हिडिओ आहे, ज्यावेळी मी सर्वे केला त्यावेळी मला केवळ जुईनगर स्टेशनच्या इथे दोन मोठ्या टॉयलेटच्या व्हॅन दिसल्या आणि वाशी ब्रिजच्या जवळ एक साधारणतः सहा की सात टॉयलेट्स मला त्या ठिकाणी दिसले. त्यामुळे एकतर तो रूट नव्हता, मग त्या रूट नसताना तुम्ही त्या ठिकाणी या सेवा का दिल्यात, याचा अर्थ तुमच्यामध्ये समन्वयाचा अभाव होता कुठेतरी. मला वाटतं अशा पद्धतीचं पत्रक काढून जे काय आंदोलक करतायत त्या आंदोलकांसाठी आपल्या माध्यमातून काही सूचना मला करायच्या आहेत. त्या सूचना आहेत की कुणीही रेल्वेच्या रुळावर उतरू नये, रेल्वेच्या बाहेर कुणीही लटकू नये, रेल्वे प्लॅटफॉर्मवर कुठल्याही प्रकारच्या घोषणा आपण त्या ठिकाणी देऊन स्थानिक बांधवांना आपला त्रास होईल असं कृत्य आपल्याकडून घडू नये. रेल्वेमधून प्रवास करताना कुठल्याही प्रकारच्या घोषणा आपण देऊ नये आणि शांतपणे आपण प्रवास करावा, जेणेकरून या बांधवांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्याचसोबत नोकरदार वर्ग जो आहे हा सकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये आपल्या ऑफिसला जाण्याच्या घाईगडबडीमध्ये असतो. यावेळी शक्यतो आपण प्रवास टाळावा, सातच्या अगोदर आझाद मैदानामध्ये पोहोचावं किंवा दहा साडेदहा नंतर नवी मुंबईमधून आपण आझाद मैदानाकडे वाशीच्या वाशीच्या इथून ट्रेन पकडून त्या ठिकाणी आझाद मैदानाकडे जावं. संध्याकाळी असंच आहे, पाचच्या अगोदर तुम्हाला जर इकडे नवी मुंबईमध्ये यायचं असेल तर आपण येऊ शकता, नाही तर आपण सरळ त्या ठिकाणी रात्री नऊ ते अकरा बारा या अशा वेळेमध्ये हा प्रवास करावा, जेणेकरून या नोकरदार वर्गाला आपल्या कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आणि म्हणून हे जे काही, कारण बऱ्याच प्रमाणामध्ये आज हे आंदोलन जे आहे कुठेतरी बदनाम करण्याचं षडयंत्र मला वाटतं रचलं जातंय. काही चुकीच्या गोष्टी दाखवल्या जात आहेत जे मराठा आंदोलक आमचे नाहीत, पण त्यांना त्या ठिकाणी गमछे घालून, त्यांना टोप्या घालून त्यांना अशी कृत्य करायला त्या ठिकाणी लावली जात आहेत. तर या अपप्रवृत्ती नेमक्या कोण आहेत हे सरकारने शोधून काढलं पाहिजे. आणि मराठ्यांचं आंदोलन जे आहे हे बदनाम करण्यापेक्षा मराठ्यांना या सरकारने न्याय द्यावा. आणि अशा पद्धतीने जर समजा काही माध्यम चुकीच्या बातम्या जर पसरवत असतील तर माझी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे, बांधवांनो, हा गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणाचा लढा आहे. आपण जे आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून दाखवताय की कोण कबड्डी खेळतंय, कोण खो खो खेळतंय, कोण त्या बॅरिकेड्सवर त्या ठिकाणी बसून त्या बॅरिकेड ढकलले जात आहेत, तर कोण वेगवेगळ्या प्रकारचे खेळ त्या मुंबईत खेळत आहे. अहो, हा मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास आहे, यापेक्षा मोठं उदाहरण आपल्याला काय हवं आहे? हा सगळ्यात मोठा पुरावा आहे. हा जो माझ्या गावगाड्यातला जो माझा मराठा समाज आहे हा खऱ्या अर्थाने सामाजिकदृष्ट्या मागास आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी दिसतात. आणि यातही तुम्हाला सांगतो, काही ठिकाणी वेगवेगळी कृत्य केली जात आहेत. पत्रकार आमच्या महिला भगिनींना काही ठिकाणी असं दाखवलं जातंय की त्यांना धक्काबुक्की होते, काही पत्रकारांना त्रास होतोय. त्या सगळ्या पत्रकारांचं मी माझ्या मराठा समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी मी दिलगिरी व्यक्त करतो, पण आपल्याला एक सांगतो, पत्रकार बांधवांनी देखील त्या ठिकाणी डोळ्यात तेल घालून बातम्या दाखवल्या पाहिजेत, कारण जे आंदोलक आमचे नाहीत ते आंदोलक आमच्यावर थोपवले जात आहेत. त्यामुळे हे नेमकं कशासाठी चालू आहे हा फार मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की सगळ्या गोष्टींची खबरदारी, खात्री करून त्या पद्धतीच्या बातम्या जर गेल्या तर निश्चितपणे तुम्हाला सांगतो हे आंदोलन बदनाम होणार नाही. हे मी का बोलतोय तर याच्या पाठीमागचा तुम्हाला मी उद्देश सांगतो की मी परवा दिवशी एक वाशी टोल नाक्यानंतर मानखुर्दच्या दिशेने जाताना ब्रिज उतरल्यानंतर एक मी स्टिंग ऑपरेशन केलं होतं आणि त्या स्टिंग ऑपरेशनमध्ये काही पोलीस अधिकारी त्या ठिकाणी भगवे गमछे आणि डोक्यावर टोपी घालून त्या ठिकाणी आंदोलकांच्या गाड्या अडवत होते आणि त्यांना सांगत होते, मनोज दादांनी सांगितलंय की आपल्याला गावाला जायचंय, आणि त्यांना त्या गाड्या वाशी टोल नाक्यावरून माघारी पाठवल्या जात होत्या. हे स्टिंग ऑपरेशन मी तुम्हाला माझ्या मोबाईलमध्ये अजूनही आहे, हे तुम्हाला मी दाखवू शकतो. जर पालिकेमध्ये गेल्यानंतर पहिला केस पेपर काढावा लागतो आणि केस पेपरला जी लाईन असते त्या लाईनीमध्ये तो काय वेळ जातो, त्यामुळे कदाचित त्या आंदोलकाला त्या ठिकाणी त्रास होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आंदोलकांना कुठल्याही प्रकारे केस प्रकारे केस पेपर वगैरे काढायचे असेल त्यांना ऍडमिट करून घ्या आणि मग त्यांच्याकडून केस पेपरची जे काही हे असेल ते करून घ्या, एवढी विनंती आपल्या माध्यमातून मी करतोय. त्यानंतर या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये आम्ही जे काही अन्नछत्र निवारा केंद्र या ठिकाणी उभारलेलं आहे, या अन्नछत्र निवारा केंद्रामध्ये या ठिकाणी तीन हॉल आहेत. या या तीन हॉलला आम्ही तीन वेगवेगळी नावं त्या ठिकाणी देतोय. यामध्ये पहिलं नाव जे आहे ते एका हॉलला आम्ही लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव अन्नछत्र निवारा केंद्र अशा पद्धतीने त्याचं नामकरण आम्ही करत आहोत. दुसरं नाव जे आहे मराठा भूषण कैलासवासी अण्णासाहेब पाटील अन्नछत्र निवारा केंद्र आणि तिसरं जे आहे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील अन्नछत्र आणि निवारा केंद्र. अशा पद्धतीने हे तीन नावं आम्ही या ठिकाणी देणार आहोत. त्याचबरोबर मी मागच्या पत तीन दिवसापूर्वीच्या पत्रकार परिषदेमध्ये एक मुद्दा मांडला होता की इथल्या आमच्या नोकरदार वर्गाला, या आमच्या बांधवांना खरं तर इथून ट्रेनने प्रवास करत असताना आंदोलकांमुळे त्या ठिकाणी कदाचित ऑफिसला पोहोचायला उशीर होत असेल. मी शासनाला विनंती केली होती की वाशी ते आझाद मैदान आपण एक एक शटल सेवा सुरू करावी. एन एम एम टी असेल, बी एस टी असेल, के डी एम सी असेल, पी एम सी असेल, त्यानंतर आपण एस टी असेल, बेस्ट असेल, या सगळ्यांची त्या ठिकाणी आपण मदत घेऊन वाशी ते आझाद मैदान त्या ठिकाणी शटल सेवा सुरू करण्यात यावी, जेणेकरून इथल्या स्थानिक आंदोलकांना, स्थानिक भूमिपुत्रांना किंवा आमच्या नोकरदार वर्गाला या ठिकाणी कुठल्या पद्धतीने त्रास होणार नाही. दुर्दैवाने सरकारने याबाबत कुठलाही ठोस निर्णय घेतलेला नाही किंवा याबाबत आमच्याकडे अधिकृत काही माहिती मिळाली नाही. उद्या जरी आंदोलकांना त्रास झाला तर निश्चितपणे, नागरिकांना जर त्रास झाला तर निश्चितपणे याचं जे खापर या मराठा समाजावर फोडलं जाईल. म्हणून मी वारंवार सांगतोय की आम्ही सरकारला पर्याय देतोय, तुम्ही काय केलं पाहिजे, खरं तर हे सरकारने सुचवलं पाहिजे. दुर्दैवाने सरकारकडून याबाबत कुठली भूमिका घेतली जात नाही.
आणखी एक मुद्दा महत्त्वाचा आहे की माझ्या निदर्शनास आलं, मा-, नवी मुंबई महानगरपालिकेने एक अठ्ठावीस की एकोणतीस तारखेला एक पत्रक काढलेलं आहे. त्या पत्रकामध्ये ज्यावेळी आम्ही अठ्ठावीस तारखेला महानगरपालिकेमध्ये आंदोलन केलं, घुसलो, त्यानंतर महानगरपालिकेने खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो संध्याकाळपासून महानगरपालिका कामाला लागली. जे पत्र आम्ही आयुक्तांना दिलं होतं त्या आयुक्तांनी त्या पत्रावर कुठल्याही प्रकारचे निर्देश अधिकाऱ्यांना दिले नव्हते. आमच्या समोर त्यांनी ते निर्देश दिले, पुढील कारवाई करावी अशी. आणि त्यानंतर अठ्ठावीस ते एकोणतीस तारखेला एक पत्रक त्या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेने काढलेलं आहे. त्याची डेट मला कन्फर्म माहीत नाही, पण निश्चितपणे ते तुम्हाला मी थोड्या वेळामध्ये दाखवेल. तर जे काय पत्रक काढलंय त्याच्यामध्ये असं म्हटलंय की आम्ही अठ्ठावीस तारखेपासून सुविधा दिलेली आहे. त्याचं देखील मी स्टिंग ऑपरेशन केलं होतं. ज्यावेळी आम्ही आयुक्तांची भेट घेतली, आयुक्तांनंतर आम्ही त्या ठिकाणी, अं, अरविंद शिंदे साहेबांची भेट घेतली. त्यांनी सांगितलं की आम्हाला इथं या ठिकाणी या या ठिकाणी तुम्हाला टॉयलेट ठेवलेलं आहे. खरं तर जो रूट आंदोलनाचा नव्हता, जो रूट मनोज जरांगे पाटलांचा नव्हताच, त्या रूटवर हे सगळे टॉयलेट आणि डिप्लॉय केलं गेलं होतं. आम्हाला सांगितलं गेलं की आम्ही पन्नास टॉयलेट मागवलेत. त्या पन्नास टॉयलेटमध्ये मी ज्यावेळी सर्वे केला, माझ्याकडे आजही तो व्हिडिओ आहे, ज्यावेळी मी सर्वे केला त्यावेळी मला केवळ जुईनगर स्टेशनच्या इथे दोन मोठ्या, अ, टॉयलेटच्या व्हॅन दिसल्या आणि वाशी ब्रिजच्या जाव-, जवळ एक साधारणतः सहा की सात टॉयलेट्स मला त्या ठिकाणी दिसले. त्यामुळे एकतर तो रूट नव्हता, मग त्या रूट नसताना तुम्ही त्या ठिकाणी या सेवा का दिल्यात, याचा अर्थ तुमच्यामध्ये समन्वयाचा अभाव होता कुठेतरी. मला वाटतं अशा पद्धतीचं पत्रक काढून या ठिकाणी सकल मराठा सवी-, समाज नवी मुंबईच्या वतीनं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये हार्दिक स्वागत. खरं तर काल या आंदोलनाबाबत सर्वोच्च न्यायालयाने काही निर्देश दिलेले आहेत. त्या निर्देशाबाबत सोबतच काही आपल्या माध्यमातून समाज समाजाला एक आव्हान करायचं आहे आणि आम्हाला या ठिकाणी येणाऱ्या अडीअडचणी आणि काही प्रमाणामध्ये प्रशासनाकडून मिळणारं असहकार्य, आंदोलकांना मुंबईत जाण्याबाबतच्या सूचना या संदर्भामध्ये आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. मी आपल्याला एक पॉइंट वाईज मी जातो की नेमका काय आम्हाला या ठिकाणी अडीअडचणी येत आहेत आणि नेमकं कशा प्रकारे न्यायालयाच्या आदेशानुसार मुंबईमधील ज्या आंदोलकांच्या गाड्या आहेत त्या मुंबई बाहेर त्या ठिकाणी काढल्या जात आहेत. मुंबईमध्ये जी मैदानं त्या ठिकाणी राखून दिलेली होती काल न्यायालयाच्या आदेशानुसार त्या ठिकाणी देखील गाड्या पार्क करू दिल्या जात नाहीत आणि त्या सगळ्या गाड्या ज्या आहेत या नवी मुंबई शहरामध्ये येत आहेत. त्यामुळे या नवी मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती असेल की नेमक्या या आंदोलकांच्या गाड्या आपण पार्किंग करण्यासाठी कुठली जागा उपलब्ध करून देणार आहात आणि त्या जागेवर ज्या नागरी सुविधा आहेत, ज्यामध्ये पिण्याचं पाणी असेल, ज्यामध्ये आंघोळीचं पाणी असेल, ज्यामध्ये निवारा असेल आणि ज्यामध्ये टॉयलेटची सुविधा असेल, अशा ज्या जागा आहेत या नवी मुंबई, खारघर किंवा उलवे परिसरामध्ये आपण नेमकं कुठे उपलब्ध करून देणार आहोत याबाबत शासनाने खऱ्या अर्थाने आम्हाला सांगणं गरजेचं आहे आणि त्यानुसारच या ज्या काही गाड्या आहेत त्या ठिकाणी आम्ही पार्किंग करण्यासंदर्भातला जो विचार आहे तो आम्ही करू. आमचं जे पनवेल परिसरातले आमचे जे काही मराठा आंदोलन चळवळीतले जे सहकारी आहेत, समन्वयक आहेत आणि त्यांच्या त्यांच्यासोबत चर्चा करून त्या पद्धतीने आम्ही तसा तो निर्णय त्या ठिकाणी घेणार आहोत. पालिका नेमका आम्हाला कुठल्या प्रकारचे त्या ठिकाणी सहकार्य करत आहे, कारण आपण जर पाहिलं खारघरमध्ये पनवेल महानगरपालिका येते आणि उलवे जर आपण पाहिलं तर उलवे विमानतळ परिसरामध्ये देखील त्या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेच्या अखत्यारीत येतं. त्यामुळे नवी मुंबई शहरामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेने ज्या काही सुविधा आम्हाला दिलेल्या आहेत त्या अतिशय चांगल्या आहेत. एक दोन ठिकाणी त्रुटी आहेत, त्या त्रुटींवर देखील मी निश्चितपणे बोलणार आहे. परंतु आज या नवी मुंबई शहरामध्ये लाखोंच्या संख्येने मराठा बांधव वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी वास्तव्यास आहेत आणि जर मुंबईतल्या गाड्या तुम्ही आणखी नवी मुंबईत आणल्या तर निश्चितपणे या नवी मुंबईवर तो भार पडणार आहे आणि याचा त्रास जो आहे तो या आमच्या नवी मुंबई शहरातील स्थानिक आमचे जे आगरी कोळी बांधव आहेत, आमचा नोकरदार वर्ग आहे, आमचा बहुजन समाज आहे, आमचा व्यापारी वर्ग आहे, आमचा माथाडी कामगार आहे, आमचा व्यापारी आहे, या सगळ्यांवर त्या ठिकाणी तो पडणार आहे. आणि असं झाल्यानंतर निश्चितपणे या ठिकाणी नवी मुंबईमध्ये देखील अशीच बोंब सुरू होऊ शकते जी मुंबईमध्ये झाली, की मुंबई जाम केल्याने अनेकांना त्रास झाला. अशाच प्रकारे नवी मुंबईमध्ये आपण कुठल्याही प्रकारची सुविधा न देता जर आंदोलकांना बाहेर काढणार असाल आणि जर ते आंदोलक सगळे नवी मुंबईमध्ये येणार असतील तर नवी मुंबईमध्ये देखील अशीच या ठिकाणी असाच प्रश्न या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे प्रशासनाने, राज्य सरकारने आम्हाला पार्किंगची सुविधा उपलब्ध करून द्यावी आणि त्या ठिकाणी ज्या काही नागरी सुविधा आहेत या ठिकाणी त्या आम्हाला पुरवण्यात यावा. पुढचा मुद्दा आहे, ज्यावेळी मा मुंबईमध्ये आझाद मैदानाच्या आजूबाजूचे स्टॉल बंद करण्यात आले, लालबागच्या राजाने मंडळाने त्या ठिकाणी गेलेल्या बांधवांना त्या ठिकाणी जेवणाची सोय करून दिली नाही, अशा पद्धतीचा मेसेज मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आणि त्यानंतर Maharashtra च्या नाही त्यांनी असे काही आदेश दिले असतील, परंतु खरं तर जर समजा तुम्ही नागरी सुविधा या ठिकाणी आम्हाला पुरवणार असाल तर निश्चितपणे त्या सुविधा योग्य प्रकारे आपण पुरवल्या गेल्या पाहिजेत. कारण तुमची ॲम्ब्युलन्स जर बाहेर उभी असेल आणि आतमध्ये हॉलमध्ये जर समजा एखाद्या आंदोलकाला जर काही त्रास झाला तर निश्चितपणे तुमचा डॉक्टर तिथे येईपर्यंत त्या आंदोलकाचा कदाचित काहीही होऊ शकतं. त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही. या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी या ठिकाणी आमच्या तिन्ही हॉलमध्ये, तिन्हीपैकी कमीत कमी दोन हॉलमध्ये या ठिकाणी आम्हाला वैद्यकीय सुरी-, सुविधा ज्या आहे ते चोवीस तास पुरवाव्यात. एक रोड मॅप आम्हाला द्यावा की कुठल्या हॉस्पिटल त्यांना घेऊन जाऊ शकतो. हा मुद्दा मला आज उपस्थित करण्याचं कारण असं होतं, काल एका आंदोलकाला जे आहे त्रास झाला, तो महानगरपालिकेमध्ये गेला, त्याला काही चाचण्या करायच्या होत्या, त्या चाचण्या त्याला त्या ठिकाणी काही झाल्या नाहीत. मग त्याने एम जी एम हॉस्पिटलमध्ये गेले आणि तिथे त्याला त्याचे चार्ज घेतला गेला. त्या चार्ज घेतला त्याबद्दल मला काही दुमत नाही आहे, आम्ही पैसे देऊ, निश्चितपणे आम्ही काही कोणाचं बुडवणार नाही. पण महानगरपालिकेच्या या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीचे खाजगी हॉस्पिटलला देखील त्या ठिकाणी सांगावं, निर्देश द्यावेत की आंदोलक जर तुमच्याकडे आले तर पैशासाठी कोणी त्यांची अडवणूक करू नका. काय पैसे असतील ते माझं घर विकेल, पण मी या आंदोलकांची कुठलीही गैरसोय या नवी मुंबई शहरामध्ये होऊ देणार नाही. त्यामुळे तुम्हाला पैसे अस-, पाहिजे असतील तर निश्चितपणे देऊ, पण अगोदर त्यांच्यावर उपचार करा, त्यांना जे काही हे पाहिजे ते त्या ठिकाणी तुम्ही करा. असं, अ, या ठिकाणी माहीत नाही. या नवी मुंबई महानगरपालिकेचे M O H doctor Prashant Jawade हे नेमकं मराठ्यांबाबत अशा पद्धतीने का वागतायत? ते स्वतः देखील मराठा आहेत आणि मराठा असून देखील अशा पद्धतीने मराठा विरोधी भूमिका एक अधिकारी जर घेत असेल तर निश्चितपणे अशा अधिकाऱ्यांना खुर्चीवर बसण्याचा कुठलाही अधिकार नाही. बाहेर काही प्रमाणामध्ये ॲम्ब्युलन्स उभ्या केलेल्या आहेत, परंतु या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये हजारो बांधव या ठिकाणी वास्तव्यात आहे. एकही डॉक्टरची टीम या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून तैनात करण्यात आलेली नाही. किंवा नेमकी आंदोलकांना जर समजा कोणाला काही त्रास झाला तर नवी मुंबईच्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये त्यांना त्या ठिकाणी ऍडमिट केलं जावं, कुठल्या हॉस्पिटलमध्ये तिथे तुम्ही बेड आमच्यासाठी राखीव ठेवलेले आहेत, याचा एक जो आराखडा आहे तो आराखडा खरं तर या महानगरपालिकेच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून आम्हाला येणं अपेक्षित होतं. परंतु मला असं वाटतंय कुठेतरी मराठाद्रोही कैलास शिंदे यांच्या निर्णयाने किंवा यांच्या आदेशाने हे प्रशांत जवादे जात आहेत की काय अशी शंका निर्माण होते. किंवा हे एमओएचे पद असं आहे की याला राज्य सरकारचं याच्यावर खऱ्या अर्थाने अंकुश असतो, हेतू याच्यामध्ये साफ असू शकतो. परंतु अशाच पद्धतीने मागच्या वेळी नवी मुंबईमध्ये खारघर असेल, कळंबोली असेल, कोपरखैरणे असेल, या ठिकाणी बाहेरच्या लोकांना घुसून हे आंदोलन बदनाम करण्यात आलं. ज्या नवी मुंबईच्या रस्त्यावर एक दगड मिळत नाही त्या ठिकाणी बाहेरून दगडच्या दगडाचे ट्रक आणून उभे केले गेले आणि त्या आंदोलकांना मारले गेले. अशाच पद्धतीने आता आपण जे भगवे गमछे घातले, आपण जे भगव्या टोप्या घातल्या, जर अशी काही अपप्रवृत्तीची लोक भगवे गमछे आणि भगवे टोप्या घालून जर आंदोलनात जर उतरवली आणि जर त्यांनी एखाद्या ठिकाणी एखादं कृत्य केलं तर निश्चितपणे या आंदोलनाला गालबोट लागेल. त्यामुळे माझी राज्य सरकारला विनंती आहे, माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, कृपया अशा पद्धतीचं काही करू नका जेणेकरून या आंदोलनाला गालबोट लागेल. या मराठा समाजाचा जो लढा आहे या राज्य सरकारच्या विरोधात आहे. मराठा समाजाचा लढा हा पोलिसांच्या, प्रशासनाच्या, पत्रकारांच्या विरोधात नाही तर राज्यकर्त्यांच्या विरोधात आहे. त्यामुळे कुठेही अशा पद्धतीचं आंदोलन, अशा पद्धतीचं काही होऊ नये अशी या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी त्यांना सगळ्यांना राज्य सरकारला विनंती करतो. पुढचा मुद्दा आहे, या ठिकाणी सकल मराठा समाज नवी मुंबईच्या वतीने आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये हार्दिक स्वागत. खरं तर काल या आंदोलनाबाबत सर्वोच्च न्यायालयाने काही निर्देश दिलेले आहेत. त्या निर्देशाबाबत सोबतच काही आपल्या माध्यमातून समाज समाजाला एक आव्हान करायचं आहे आणि आम्हाला या ठिकाणी येणाऱ्या अडीअडचणी आणि काही प्रमाणामध्ये प्रशासनाकडून मिळणारं असहकार्य, आंदोलकांना मुंबईत जाण्याबाबतच्या सूचना या संदर्भामध्ये आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. मी आपल्याला एक पॉइंट वाईज मी जातो की नेमका काय आम्हाला या ठिकाणी अडीअडचणी येत आहेत आणि नेमकं कशा प्रकारे न्यायालयाच्या आदेशानुसार मुंबईमधील ज्या आंदोलकांच्या गाड्या आहेत त्या मुंबई बाहेर त्या ठिकाणी काढल्या जात आहेत. मुंबईमध्ये जी मैदानं त्या ठिकाणी राखून दिलेली होती काल न्यायालयाच्या आदेशानुसार त्या ठिकाणी देखील गाड्या पार्क करू दिल्या जात नाहीत आणि त्या सगळ्या गाड्या ज्या आहेत या नवी मुंबई शहरामध्ये येत आहेत. त्यामुळे या नवी मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती असेल की नेमक्या या आंदोलकांच्या गाड्या आपण पार्किंग करण्यासाठी कुठली जागा उपलब्ध करून देणार आहात आणि त्या जागेवर ज्या नागरी सुविधा आहेत, ज्यामध्ये पिण्याचं पाणी असेल, ज्यामध्ये आंघोळीचं पाणी असेल, ज्यामध्ये निवारा असेल आणि ज्यामध्ये टॉयलेटची सुविधा असेल, अशा ज्या जागा आहेत या नवी मुंबई, खारघर किंवा उलवे परिसरामध्ये आपण नेमकं कुठे उपलब्ध करून देणार आहोत याबाबत शासनाने खऱ्या अर्थाने आम्हाला सांगणं गरजेचं आहे आणि त्यानुसारच या ज्या काही गाड्या आहेत त्या ठिकाणी आम्ही पार्किंग करण्यासंदर्भातला जो विचार आहे तो आम्ही करू. आमचं जे पनवेल परिसरातले आमचे जे काही मराठा आंदोलन चळवळीतले जे सहकारी आहेत, समन्वयक आहेत आणि त्यांच्या त्यांच्यासोबत चर्चा करून त्या पद्धतीने आम्ही तसा तो निर्णय त्या ठिकाणी घेणार आहोत. पालिका नेमका आम्हाला कुठल्या प्रकारचे त्या ठिकाणी सहकार्य करत आहे, कारण आपण जर पाहिलं खारघरमध्ये पनवेल महानगरपालिका येते आणि उलवे जर आपण पाहिलं तर उलवे विमानतळ परिसरामध्ये देखील त्या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेच्या अखत्यारीत येतं. त्यामुळे नवी मुंबई शहरामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेने ज्या काही सुविधा आम्हाला दिलेल्या आहेत त्या अतिशय चांगल्या आहेत. एक दोन ठिकाणी त्रुटी आहेत, त्या त्रुटींवर देखील मी निश्चितपणे बोलणार आहे. परंतु आज या नवी मुंबई शहरामध्ये लाखोंच्या संख्येने मराठा बांधव वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी वास्तव्यास आहेत आणि जर मुंबईतल्या गाड्या तुम्ही आणखी नवी मुंबईत आणल्या तर निश्चितपणे या नवी मुंबईवर तो भार पडणार आहे आणि याचा त्रास जो आहे तो या आमच्या नवी मुंबई शहरातील स्थानिक आमचे जे आगरी कोळी बांधव आहेत, आमचा नोकरदार वर्ग आहे, आमचा बहुजन समाज आहे, आमचा व्यापारी वर्ग आहे, आमचा माथाडी कामगार आहे, आमचा व्यापारी आहे, या सगळ्यांवर त्या ठिकाणी तो पडणार आहे. आणि असं झाल्यानंतर निश्चितपणे या ठिकाणी नवी मुंबईमध्ये देखील अशीच बोंब सुरू होऊ शकते जी मुंबईमध्ये झाली, की मुंबई जाम केल्याने अनेकांना त्रास झाला. अशाच प्रकारे नवी मुंबईमध्ये आपण कुठल्याही प्रकारची सुविधा न देता जर आंदोलकांना बाहेर काढणार असाल आणि जर ते आंदोलक सगळे नवी मुंबईमध्ये येणार असतील तर नवी मुंबईमध्ये देखील अशीच या ठिकाणी असाच प्रश्न या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे प्रशासनाने, राज्य सरकारने आम्हाला पार्किंगची सुविधा उपलब्ध करून द्यावी आणि त्या ठिकाणी ज्या काही नागरी सुविधा आहेत या ठिकाणी त्या आम्हाला पुरवण्यात यावा. पुढचा मुद्दा आहे, ज्यावेळी मा मुंबईमध्ये आझाद मैदानाच्या आजूबाजूचे स्टॉल बंद करण्यात आले, लालबागच्या राजाने मंडळाने त्या ठिकाणी गेलेल्या बांधवांना त्या ठिकाणी जेवणाची सोय करून दिली नाही अशा पद्धतीचा मेसेज मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आणि त्यानंतर Maharashtra च्या त्यांचा मदतीचा जो महापूर आहे हा नवी मुंबई असेल, मुंबई असेल, या सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आला.
एक प्रकारे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील या सेनापतीच्या नेतृत्वाखाली Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून ही सेना मुंबईत आली आहे आणि या मुंबई, या वेशीवर, या मुंबईमध्ये या आंदोलकांचं खऱ्या अर्थाने रसद तोडण्याचं काम या सरकारने केलं आणि म्हणून Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून मदतीचे लाखो हात आमच्या पुढे आले. आणि आज आमच्याकडे तुम्हाला सांगतो, सुकामेवा जो आहे कमीत कमी आम्हाला दहा दिवस पुरेल इतका मेवा आमच्याकडे आज सगळा हा खरं तर जमा झालेला आहे. त्याचसोबत मला आपल्याला आपल्या माध्यमातून Maharashtra तील तमाम मराठा बांधवांना, मराठाच नव्हे या बहुजन बांधवांना माझी विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये आम्हाला सहकार्य केलंय, आपण भाकरी, चपाती, चटणी, भाजी अशा प्रकारचे जे पदार्थ आहेत हे आपण इकडे आमच्याकडे पाठवू नयेत, कारण आमच्याकडे अगोदरच फार मोठ्या प्रमाणामध्ये भाकरी आणि त्या उपलब्ध आहेत, त्या आम्ही त्या ठिकाणी वापरतोय, त्यांचा भुगा करून आम्ही आता लोकांना सगळा देणार आहोत. मोठ्या प्रमाणामध्ये किमान आज माझ्याकडे चार ते पाच लाख भाकरी आमच्याकडे आज आहेत. त्यामुळे अशा कुठल्याही प्रकारचे ज्या पदार्थ आहेत हे आपण पाठवू नयेत अशी विनंती आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी या बांधवांना करतोय. सुकामेवामध्ये आपण जर पाहिलं, तांदळाचे कट्टे असतील, तेलाचे डबे असतील, फळं असतील, बिस्किटं असतील, फरसाण असतील, अशा प्रकारच्या वस्तू आपण पाठवाव्यात ज्या आपल्याला कमीत कमी पुढच्या आठ दहा दिवस तरी निश्चितपणे खराब होणार नाहीत आणि त्या आपल्याला टिकू शकतील, त्यामुळे आपलं नुकसान होणार नाही. या ज्या भाकरी आहेत, एक गा एक घर एक भाकरी अशा उप अशा माध्यमातून राबवलेल्या उपक्रमातून माझ्या Maharashtra च्या कोरा कान्याकोपऱ्यातील या मायमाऊलींनी आपल्या हाताने या भाकरी या ठिकाणी मायेची भाकरी पाठवलेली आहे. माझा भाऊ, माझा नवरा, माझा मुलगा, माझा मामा, माझा काका या आरक्षणाच्या लढ्यात मुंबईला गेलाय आणि त्यांची रसद तोडली, ही भावना या आमच्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण झाली आणि म्हणून त्यांनी अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये या भाकरी आणि पोळ्या या ठिकाणी थापून हे आपल्या हाताने पाठवलेल्या आहेत. त्यांचं मला कौतुक करावं असं वाटतं की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण ती मदत या ठिकाणी आम्हाला करताय.